तू माझी आवडती सदस्य आहेस, ठरावावर तुझ्या सह्या घ्यायच्या आहेत, असे म्हणून आरोपी एका 30 वर्षीय ग्रामपंचायत सदस्य असलेल्या महिलेच्या घरात घुसले आणि त्यांनी महिलेला कवळी मारून विनयभंग केल्याची घटना 10 नोव्हेंबर 2025 रोजी दुपारच्या दरम्यान घडली. 31 वर्षीय विवाहित महिला राहुरी तालुक्यातील एका ग्रामपंचायतमध्ये विद्यमान ग्रामपंचायत सदस्य आहे. 10 नोव्हेंबर 2025 रोजी सकाळी 11 वाजता ग्रामपंचायत कार्यालयासमोर ग्रामसभा होती. परंतु सदर महिला सदस्याला घरचे काम असल्यामुळे त्यांना ग्रामसभेस जाता आले नाही. दुपारी 12 वाजेदरम्यान सदर महिला त्यांच्या घरात असताना आरोपी त्यांच्या घरी गेले व म्हणाले की तुम्ही ग्रामसभेला आले नाही, तुमच्या ठरावावर सह्या घ्यायचे बाकी आहे. तेव्हा महिला त्यांना म्हणाल्या की मी कशावरही सह्या करणार नाही, असे म्हणून त्या घरात गेल्या. त्यावेळी आरोपी ज्ञानदेव बाचकर हा लगेच महिलेच्या पाठीमागे घरात गेला व म्हणाला की तू अशी कुठे चाललीस, तुझ्या सह्या घ्यायच्या बाकी आहे, तू माझी आवडती सदस्य आहेस, असे म्हणून आरोपीने महिलेला पाठीमागून कवळ मारली. तसेच त्यांना लज्जा उत्पन्न होईल असे वर्तन केले. सदर महिलेने घाबरून मोठ्याने आरडाओरडा केला. तेव्हा आरोपी तेथून निघून गेले. घटनेनंतर सदर महिलेने राहुरी पोलीस ठाण्यात धाव घेऊन फिर्याद दाखल केली. त्या फिर्यादीवरून ज्ञानदेव धोंडीबा बाचकर, गणेश ठका बाचकर, गोरख काशीनाथ बाचकर, सर्व राहणार वावरत, तालुका राहुरी या तिघांवर विनयभंगाचा गुन्हा दाखल करण्यात आला. पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनात सुरू आहे. VISION PLUS NEWSसाठी मिनाश पटेकर, राहुरी.